वाल्मीक कराडसह त्यांच्या टोळीला तात्काळ फासावर लटकवा या मागणीसाठी लातूर जिल्हा शिवसेना आक्रमक. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील मारेकऱ्यांना लवकरात लवकर कठोर शिक्षा देऊन फासावर लटकवावे यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज चौक लामजना पाटी या ठिकाणी लातूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना लातूर जिल्ह्याच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. खरोखरच बीड जिल्ह्यात मस्साजोग गावामध्ये 9 डिसेंबर ते 13 डिसेंबर कालावधीमध्ये अतिशय हृदयद्रावक, हृदय मनाला पिळून टाकणारे क्रूर असं हत्याकांड घडलं गेलं. त्या हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार वाल्मीक कराड व त्याच्या टोळीत सर्वच गुन्हेगारांना न्यायालयाच्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये प्रकरण चालवून भर चौकात त्यांना फाशी द्यावी व याच प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याला तात्काळ अटक करून त्याला फासावर लटकवावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी वाल्मीक कराड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून भर चौकात फासावर लटकवण्यात आले. या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने, महिला आघाडीचे जिल्हाप्रमुख सौ अर्चनाताई बिराजदार, शिवसेना उपजिल्हाप्रमुख विनोददादा आर्य, उपजिल्हाप्रमुख सुधीर पाटील, शिवसेना तालुकाप्रमुख तानाजी सुरवसे, औसा शहर प्रमुख बंडूभाऊ केंद्रे, शिवसेना तालुका प्रमुख विकास शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख भगवान जाधव, शिवसेना तालुका प्रमुख धनराज बिराजदार, युवा सेना उपजिल्हा प्रमुख प्रसाद भोसले, ज्येष्ठ शिवसैनिक दत्ताजी भोसले, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख ॲडव्होकेट सौ वर्षाताई शिंदे, निलंगा शहर प्रमुख मुस्तफा शेख, यशवंत ठाकरे, युवा सेना तालुका प्रमुख शैलेश बजुळगे, रामेश्वर मुळे, बाळासाहेब मुळे, तुळशीराम सुरवसे आदींसह शिवसैनिक व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.
अशा महाराष्ट्राला शर्मेनं मान खाली घालावं लागेल अशी दुर्दैवी घटना या महाराष्ट्रामध्ये साधारण 90 दिवसापूर्वी घडली. वाल्मीक कराड नावाचा माजलेला एक गुंड बीड जिल्ह्यामध्ये हायदोस घालतोय. इतक्या मोठ्या प्रमाणात हायदोस घातला या सुसंस्कृत अशा महाराष्ट्राला तोंडाला काळीमा फासण्याचं काम त्या वाल्मीक कराडनं केलेलं आहे. वाल्मीक कराडनं सरपंच संतोष देशमुखांची हत्या ही फक्त हत्या नाही, निर्घृण केलेला खून आहे, ठरवून केलेला खून आहे, दहशत माजवण्याचा हा प्रकार आहे. आणि बीड जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, कसा ताब्यात घेता येईल, आम्ही किती गुंड आहोत, आम्ही कोण आहोत हे दाखवण्यासाठी संतोष देशमुखासारख्या सरपंचाला ठार मारलं, निर्घृण हत्या केली. कशी हत्या केली? अरे मारल्यानंतर, निधन झाल्यानंतर, जीव गेल्यानंतर सुद्धा ह्या लोकांनी त्याची कीव केली नाही.
आणि पाणी पाणी म्हणत असताना तोंडात लघुशंका करण्याचं महापाप या लोकांनी केलं. म्हणून अशा महापाप लोकांना या महाराष्ट्रात जिवंत राहण्याचा नैतिक अधिकार नाहीये. म्हणून आज आम्ही लातूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं लामजना पाठी येथे आज रास्ता रोको करून वाल्मिक कराडच्या पुतळ्याला जोडे मारून फाशी दिलेला आहे. ही फाशी कायद्यानुसार जलदगती कोर्टात न्याय झाला पाहिजे आणि तात्काळ या सर्व टोळीला फाशी झाली पाहिजे. अन्यथा ही टोळी जर सुटली आणि बाहेर जर फिरायला लागली, आज त्याच्या पुतळ्याला फाशी दिली आहे, उद्या लोक एवढे वैतागलेले आहेत, हे जर हरामखोर सुटले दिसतील तिथं लोक ह्याला ठार मारतील आणि फाशी देतील. यासाठी मी सरकारला नम्र निवेदन करतोय, तात्काळ या लोकांना जलदगती कोर्टामधून लवकरात लवकर फाशी दिली पाहिजे. हा आमचा शिवसेनेचा प्रमुख मागणीचा पहिला उद्देश आहे. दुसरा उद्देश आहे, अशा गुंडाचा बंदोबस्त करण्यासाठी जे कोणी राजकारणी स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या तुंबड्या भरण्यासाठी, स्वतः मी कोणतर आहे दाखवण्यासाठी असे गुंड पाळतात, अशा राजकारण्याला सुद्धा धडा शिकवला पाहिजे, अशी शिवसेनेची मुख्य मागणी आहे.
फाशी द्या, फाशी द्या,
वाल्मिक कराडला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
वाल्मिक कराडला फाशी द्या, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वाल्मिक कराडला फाशी वाल्मिक कराडला फाशी